नमस्कार, Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर सातारा नगरपालिकेच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि या अनुषंगानं खरं तर नगरपालिकेचा स्वतंत्र बीट अनेक वर्ष सांभाळणारे ज्येष्ठ पत्रकार संदिप राक्षे सर आपल्या Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रथमतः आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार संदीप सर. सर, काय सांगाल, सध्या निवडणुकीचा माहोल तयार झालेला आहे, निवडणुकीचं बिगुल वाजलं.
या निवडणुकीच्या संदर्भानं जेव्हा विचार केला जातो तेव्हा या निवडणुका मनोमिलनातच चालतात, कारण सातारा शहराच्या राजकारणाचा परीघ जलमंदिर ते सुरुची ही जी दोन सत्ता केंद्र समांतरपणे चालतात तर त्याच्यामध्येच तो सामावलेला आहे. यावेळेला हद्दवाढ झालेली आहे आणि हद्दवाढीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळं आणि त्यातल्या त्यात नगराध्यक्ष आरक्षण जे आहे ते खुल्या सर्वसाधारण गटाला पडलेलं आहे, त्यामुळं प्रत्येकाच्या महत्त्वाकांक्षा आहेत. सातारा शहराची जी लोकसंख्या यावेळेला मतदान करेल ती 1,84,333 इतकी आहे. परिणामी यंदाची जी निवडणूक आहे, चर्चा आता इतकीच आहे की मनोमिलनातून लढायचं, मैत्रीपूर्ण लढती करायच्या की स्वबळ आजमावायचं, याच्यावरचे उत्तरं आपल्याला लवकरच जेव्हा दोन्ही महाराज भेटतील या अनुषंगानं राजकीय चर्चा होईल, त्याच्यानंतर आपल्याला पुढची उत्तरं मिळतील.
खरं तर सातारामध्ये पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं, यानंतर नगरसेवक पदांची आरक्षण झाली. विशेषतः नगरसेवकांच्या अनुषंगानं जी आरक्षणं झाली या अनुषंगानं खरं तर सातारा विकास आघाडीचे जे प्रमुख शिलेदार होते या प्रमुख शिलेदारांचं खरं तर आरक्षणामुळं त्यांचं दावेदारीमध्ये निश्चितच एक ट्विस्ट निर्माण झाला आहे. काय सांगाल या अनुषंगानं?
बरोबर आहे, दावेदारी ज्यांची होती, ज्यांची मक्तेदारी आहे, जे चार चार ज्यांनी टर्म, जे चेहरे सतत नगरपालिकेत दिसत होते तर त्यांच्या आरक्षणांना अडचणी केलेल्या आहेत.
किंवा जे चेहरे आपण म्हणूया,
उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं उदाहरण तर वसंत लेवे जे सातारा विकास आघाडीचा एक मोठा अनुभवी चेहरा आहे, त्यांचं प्रभाग क्रमांक 23मध्ये अडचण झालेली आहे, तर त्यांना प्रभाग क्रमांक 11चा पर्याय शोधावा लागेल. जे चर्चेतला चेहरा होता हद्दवाढीच्या भागात संग्राम बर्गे म्हणून, तर त्यांच्या प्रभागातही OBC आरक्षण पडल्यामुळे त्यांची अडचण झाली, त्यामुळे त्यांना वेगळे पर्याय शोधावे लागणार आहेत किंवा त्यातून OBC समाजाचा चेहरा द्यावा लागणार आहे. बरेचसे जे चेहरे आहेत ज्यांच्या काय 3-3 टर्म झालेले आहेत, सगळ्यांचं जे आहे की नगरसेवक नको, आता नगराध्यक्ष पदासाठी आपण लढूया. त्यामुळं साहजिक आहे महत्त्वाकांक्षा मोठी असणार प्रत्येकाची आणि सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळं प्रत्येकाला पुढं यायचं आहे, आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे. आणि मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही जी काही कामं केली त्या कामांचा हवाला दिला जात आहे. सातारा नगरपालिकेची जेव्हा हद्दवाढ झाली त्यावेळेला 48 कोटी रुपयांची कामं दिली गेली, या माध्यमातून विकास सुरू झाला, काही चेहरे तिथून पुढं आलेत. तर त्या चेहऱ्यांना एक अपेक्षा आहे की जेव्हा मनोमिलनाच्या चर्चा होतील त्या चर्चांमध्ये जशी राजकीय मोर्चे बांधणी राजांकडे लावली जाईल त्या दृष्टिकोनातून काही गोष्टी घडतील आणि ते चेहरे समोर येतील.
खरं तर सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे, आरक्षण जाहीर झालेली आहेत, पण याआधीपासून गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक मातब्बर मंडळी तयार होते. वेळोवेळी कार्यक्रम करताना ते आपल्याला पाहायला मिळाले, मग अनेक कार्यक्रम केले, त्यांच्या स्वप्नांचा खऱ्या अर्थानं चुराडा झाला असं म्हणायला वाव आहे का?
आता काही गोष्टी सगळ्याच आपल्या हातात नसतात. त्याच्यामध्ये एक निवडणूक कार्यक्रमामध्ये आचारसंहिता नावाचा एक प्रकार असतो. महत्त्वाकांक्षा व्यक्त करणं हा प्रत्येक नगरसेवकाचा अधिकार आहे, प्रत्येकाला नेतृत्व करायची संधी आहे. पण कधीकधी त्याला नशिबाची, विशेषतः जे आरक्षण प्रक्रिया जी आहे या आरक्षण प्रक्रियेमध्ये अडचणी बऱ्याच जणांच्या झाल्या. त्या दृष्टीनं 2023पासूनच या तयाऱ्या सुरू झाल्या होत्या की त्यावेळेला म्हणजे प्रशासक बसूनही आता जवळजवळ 3.25 वर्ष झालेली आहेत.
हा मोठा कालावधी होता खरं
हा मोठा कालावधी होता. आणि 2023च्या दरम्यान ज्यावेळेला OBC आरक्षणांचे विषय निघाले आणि आरक्षणाचा तिढा जेव्हा वाढला आणि तो कोर्टात गेला त्यावेळेला त्यालासुद्धा ब्रेक मिळाला. त्यामुळे त्यावेळेला जे गुडघ्याला बाशिंग बांधणारे जे नगरसेवक होते त्यांनी मोठमोठी तयारी केली होती, कार्यक्रम घेतले होते, बॅनरबाजी केली होती, प्रचंड खर्च केला होता आणि आम्ही नगरपालिकेसाठी कसे आहोत, सिद्ध आहोत याचा त्यांनी मेसेज नेत्यांपर्यंत दिला होता.
बॅनरवर.
पण त्यावेळेच्या तांत्रिक अडचणी, OBC आरक्षण प्रक्रियेला मिळालेली कोर्टात मिळालेलं आव्हान यामुळे ते थोडासा कालावधी परत 2 वर्षांनी लांबला. त्या दरम्यान नगरसेवकांनी प्रयत्न सुरू ठेवले होते, पण आपल्या राजकीय आकांक्षा ज्या होत्या त्या म्यान करून ठेवल्या होत्या. पण आता सगळी तांत्रिक जे मुद्दे आहेत, ज्या अडचणी आहेत त्या दूर झालेल्या आहेत. प्रत्यक्ष आता निवडणुकीचा कालावधी, कार्यक्रमच जाहीर होणं फक्त आता बाकी आहे, बाकी सगळं झालेलं आहे. म्हणजे अगदी प्रारूप मतदार याद्या ज्या आहेत, अंतिम त्याची राजपत्रातली जी प्रसिद्धी आहे ती सुद्धा आता 31 ऑक्टोबरला होणार आहे. त्यामुळं आता गोष्टी मोकळ्या झालेल्या आहेत. त्यामुळं आता त्यांना तयारी करणं आणि लोकांसमोर येणं नेतृत्वाच्या दृष्टीनं हे आता शक्य होणार आहे.
खरं तर तुम्ही नगरपालिका बीटचं काम विशेषतः पाहिलेलं आहे, तुमचा एवढा त्याच्यातला अभ्यास आहे, एकूणच राजकीय स्थित्यंतरं देखील तुम्ही पाहिलेली आहेत. खरं तर साताऱ्याच्या दोन्ही राजांचा कधीच कोणाला अंत लागत नाही अशी त्यांची नेहमीच भूमिका राहिलेली आहे, वेळोवेळी राहिलेली आहे, ती आपण सर्वांनी पाहिलेली आहे. या अनुषंगानं यंदाच्या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये आता जे आरक्षण पडल्यानंतर जे मी मागाशी म्हणालो की ट्विस्ट तयार झालेला आहे, नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल का जुन्यांचाच पुन्हा तिथं कसं म्हणजे हे गणितं नेमकी कशी साधली जाऊ शकतात किंवा लोकांचं याबद्दलचं काय मत असणार?
बघा, नगरपालिका अधिनियम 1965 या नियमाचा अभ्यास असणारे अभ्यासू नगरसेवक आणि कल्पक नियोजन करून निधी खेचून आणणारे जे काही नेतृत्व आहेत याचा नव्या जुन्यांचा संगम प्राथमिकपणे मनोमिलनाला घालावा लागेल.
कारण नगरपालिकेत यायचं, सर्वसाधारण सभेमध्ये विषयांवर चर्चा करायची आणि प्रत्यक्षात प्रोसिडिंग लिहिताना प्रशासनावर दबाव टाकायचा, हा राजकारणाचा इतिहास मागच्या नगरपालिकेच्या इतिहासात 10 वर्षापूर्वी बऱ्याच वेळा झालेला आहे.
झालेला आहे.
त्यामुळे यंदाचं जे येणारं नेतृत्व आहे ते अतिशय प्रगल्भ आणि राजकीयदृष्ट्या चतुर असलं पाहिजे आणि ज्यांना इलेक्शन मेरिट आहे. आता मेरिट हे मनी मसल पॉवरवर सुद्धा मोजलं जातं, पण ॲक्च्युअल लोकांना जे पाहिजे, लोकांच्या व्यथा कथा ऐकून घेणारा नगरसेवक, त्यांच्यासाठी रात्री अपरात्री धावणारा नगरसेवक, तसे सगळेच धावतात. पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला नगरपालिकेचा एक सर्वसामान्य माणूस नगरपालिकेत जातो, त्याचं काम किती झटपट होतं त्या नगरपालिकेमध्ये, याचा जो त्रासदायक अनुभव आहे ते ज्येष्ठ नागरिकांना बऱ्याच वेळा आलेला आहे. त्यामुळे मनोमिलनाच्या चर्चा आणि त्यांनासुद्धा दोन्ही महाराजांनासुद्धा नगरसेवक निवडून देताना म्हणजे ठरवताना प्रत्येक प्रभागाचा, तर त्याचं इलेक्टिव्ह मेरिट, त्याची कपॅसिटी कामाची आणि झपाटा आणि एकूणच सर्वसाधारण नगरपालिकेच्या आचारसंहिता आणि नियमांचा अभ्यास या सगळ्या निकषांना तपासूनच त्यांना उमेदवार द्यावा लागणार आहे.
खरं तर तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलेला आहे. काम करणारा असा व्यक्ती असणं आणि तो निवडणं ही खरं तर सत्व परीक्षा ह्या दोन्ही नेत्यांसमोर असणार आहे.
100
या अनुषंगाने काय सांगाल?
सत्वपरीक्षा ही दोन्ही नेत्यांची पण असणार आहे आणि नगरसेवकांची सुद्धा असणार आहे. कारण एक मोठा कालावधी गेलेला आहे, 4 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, हद्दवाढ 2017ला झालेली आहे आणि आता 2025 साल चालू आहे, म्हणजे 8 वर्ष गेलेली आहेत.
बरं.
या 8 वर्षामध्ये ज्या पायाभूत सुविधांची गती, म्हणजे मी तर म्हणतो पायाभूत सुविधा तयार होऊन आतापर्यंत लोकांच्या सेवेत दाखल व्हायला पाहिजे होत्या, अजूनही ज्या 48 कोटीची कामं किंवा त्या संदर्भानं जी जी अनुदान आली, जी जी कामं सुरू झाली ती अजून पूर्णत्वाला गेलेली नाही आहेत. त्यामुळे अजूनही हद्दवाढीतल्या भागांना लोकांना अडचणी आहेत, संपलेल्या नाहीत. मी म्हणत नाही की काम झालंच नाही, कामं झालेली आहेत, पण त्याची जी गती आहे आणि त्याचं जे पूर्णत्व आहे त्या पूर्णत्वाच्या दृष्टीनं आणि नगरपालिकेनं त्याचा लाभ नागरिकांना मिळवून देणं, म्हणजे काही ऑनलाईन म्हणजे माय सातारा ॲप वगैरे सारखे काही ऑनलाईन ॲप त्यांनी आणले, कर भरणा पद्धतीमध्ये सुलभता आणली, या सगळ्या सोयी झालेल्या आहेत. पण प्रशासक राजवट वेगळी आणि सर्वसाधारण सभेची राजवट वेगळी. तर सर्वसाधारण सभेच्या राजवटीचा म्हणजे प्रत्यक्ष लोकशाहीमधलं जे अंतर्भूत तत्त्व आहे की नगरसेवकांना संधी मिळणं, त्याच्यासाठी एक 4 वर्षांनंतर आता ही निवडणूक होती, त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आहे.
आत्ता बरीच कामं करत असताना विशेषतः जे प्रशासकीय कार्यकाळामुळं काय झालं की नगरसेवकांना काम करून घ्यायचं आहे, मात्र अधिकारीच ऐकत नाही आहेत, असे चित्र वारंवार साताऱ्यामध्ये पाहायला मिळालं. मग रस्त्यांची झालेली दुरावस्था असेल किंवा अगदी लाईट न लागणं असेल किंवा कचऱ्याचे किरकोळ असलेल्या समस्यासुद्धा, याची सोडवणूक खरं तर सर्वसामान्य सातारकरांना जास्त महत्त्वाची असते.
त्यांना प्रशासकीय कामकाजाचा वाकूब निश्चितच नागरिकांना असतो. या अनुषंगानं नेमकं तुम्ही काय सांगाल की आत्ता साताऱ्याची वाटचाल ही विकसनशीलतेकडे आहे का विकासात्मक धोरणाकडे आहे, आणि ते असतील तर ती समर्थपणे पेलणारी मंडळी आत्ता नेमकी असणं गरजेचं आहे.
अगदी अगदी 100 100 सातारा एका वेगळ्या विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करतोय. साताऱ्याचा जर जॉग्राफिकल म्हणजे भौगोलिक रचना जर बघाल तर ती उताराची आहे. त्यामुळं मूळ गावठाण जे आहे, मूळ शहर जे आहे, ते शहर तिथं विकासाच्या मर्यादा आहेत. या मर्यादा पहिले आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. शहराच्या पूर्व दिशेला जो विस्ताराचा उताराचा भाग आहे किंवा सपाटीचा भाग आहे तिथं आता विकासाला वाव आहे, तिथं पायाभूत सुविधांना वाव आहे. तर एकंदर हा समतोल बघता त्यामुळं आपली नगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारतसुद्धा तीसुद्धा सदर बाजारमध्ये आता हस्तांतरित होते. तिथे एक भव्य इमारत उभी काम सुरू आहे.
काम सुरू आहे.
कदाचित पुढच्या एक 6 महिन्या वर्षभरात ती इमारत तिथं प्रत्यक्ष काम सुरू पण होईल. प्रत्यक्षामध्ये लोकांना त्यांच्या ज्या सुविधा आहेत त्या मिळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि नागरी सुविधा, आणि नागरी सुविधा मिळताना नगरपालिकेचं काय होतं आहे, प्रत्येक वेळेला आरंभशूरपणा होतो.
नागरी सुविधा,
म्हणजे एखादी सुविधा लागू करायची आणि त्याच्यानंतर 6 महिने वर्षभर ती चालते, त्याच्यानंतरच्या स्मार्ट मीटरचा मुद्दा झाला किंवा काही रस्ते झाले.
जसं स्मार्ट मीटरचा मुद्दा झाला, नळांचा.
आता 50 कोटीचे सिमेंटचे रस्ते होणार असं सांगण्यात आलं होतं. त्यातला एक रस्ता अजिंक्य कॉलनी ते झरणेश्वर नाका रस्ता झालेला सुद्धा आहे, पण तो रस्ता करताना सुद्धा साईड पट्ट्या भरल्या गेल्या नव्हत्या.
बरोबर,
कदाचित तिथं अपघाताचा धोकासुद्धा वाढला होता. परत जे काही आपण कोल्ड मिक्स खरेदी केलं होतं 50 लाखाचं, ते कोल्ड मिक्स भरताना सुद्धा इतकी घाई झाली किंवा ज्या ज्या वेळेला भरायचा प्रयत्न झाला त्या त्या वेळेला पाऊस आलेला आहे.
हो,
त्यामुळे लोकांची सोय होता होता गैरसोय जास्त झालेली आहे. त्यामुळं त्या प्रशासनाकडनं काम करून घेताना तितके प्रगल्भ अधिकारी आणि त्यांच्याकडनं काम कसं करून घ्यायचं हे विचार करणारा नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे निवडून जाणं महत्त्वाचं आहे. आणि ज्याला नगरपालिका अधिनियमाचा अभ्यास आहे, म्हणून मी मागाशी म्हटलं की नवीन चेहरे आणि अनुभवी चेहरे यांचा 50 जे नगरसेवक द्यायचे आहेत आणि त्यातल्या त्यात 25 महिला नगरसेवक आहेत. महिला नगरसेवकांचा जो इतिहास आम्ही बघितलेला आहे मागच्या 15-20 वर्षामध्ये, काही ठराविकच, ते फक्त नावाला
म्हणजे ते नावाला असल्यासारखंच फक्त आपण पाहिलेलं आहे आणि काही महिलांनी खरंच चांगलं काम देखील केलं आहे.
काही महिलांनी खरंच चांगलं काम केलेलं आहे, त्या प्रश्नांना वाचा पण फोडलेली आहे, पण त्यावेळेला त्या मतांना आणि त्या प्रश्नांना किती गांभीर्यानं घेतलं गेलं हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यामुळं यंदाचं जे महिलांचं जे आरक्षण किंवा नगरसेविका येणार आहेत त्यासुद्धा तितक्या धडाडीच्या आणि बोलणाऱ्या, सभागृह गाजवणाऱ्या, दणाणून सोडणाऱ्या अशांची गरज आहे. किंवा यायचं नुसतं बसायचं, नगरपालिकेचा तो सर्वसाधारण सभेचा भत्ता घ्यायचा आणि पुढच्या सभेची वाट बघायची असं नाही पाहिजे. तर लोकांचे प्रश्न हिरिरीनं तळमळीनं मांडणारा माणूस पाहिजे, ज्याला प्रश्नांची जाण पाहिजे आणि प्रश्नांवर अधिकार वाणीनं ते प्रश्न प्रशासनाकडनं सोडून घेणारा माणूस पाहिजे. त्याच्यासाठी तो अभ्यास पाहिजे आपल्याला सातारा शहराचा.
खरं तर मागच्या वर्षीची जी निवडणूक झाली महानगरपालिकेची, त्याच्यामध्ये राजघराण्यातील व्यक्ती विरुद्ध सर्वसाधारण महिला असं नगराध्यक्षपदाचं, थेट नगराध्यक्षपदाचं चित्र पाहायला मिळालं होतं.
बरोबर.
एकूण या वेळेस होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं तसं जर पाहिलं असता तर दोन्ही आघाड्यांमध्ये लढलं जाणार की पक्षा स्वरूपात लढलं जाणार हे सुद्धा प्रश्न अजून गुलदस्त्यात आहे. आणि आत्ता मात्र एकूणच चर्चेचा सूर आहे की अनेकांना उकळ्या फुटल्या, स्वतःचं नगराध्यक्षपद आमची दावेदारी सिद्ध करताना अनेक मंडळी दिसत आहेत.
की प्रत्येकाला मी मगाशी म्हटलं की राजकीय महत्त्वाकांक्षा जाहीर करणं हा लोकशाहीचा प्रत्येकाला दिलेला अधिकार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, साताऱ्याच्या राजकारणाचा पूर्णविराम म्हणजे दोन्ही नेत्यांची चर्चा असते. म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मी महाराजांच्या खूप जवळचा आहे, माझं बोलणं झालं आहे, मोर्चे बांधणी मी केली आहे. ठीक आहे, प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, पण ज्यावेळेला ती फायनल चर्चा होईल त्या चर्चेतून जी नावं पुढे येतील तीच अंतिम असणार आहेत. एक खासदार उदयनराजे भोसले, ज्यांना स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा कॅप्टन म्हणतात, तो कॅप्टन जेव्हा म्हणतो की माझ्या टीममध्ये कोण असणार, तर ते जे सिलेक्ट करतील तोच माणूस आतमध्ये येणार आहे, की तोच माणूस, त्यालाच तिकीट मिळणार आहे. आणि आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री जे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडनं जी काही लोकं ठरवली जातील, आता नगराध्यक्षपद कोणाला द्यायचं ह्याच्यावरची चर्चा अत्यंत गोपनीय किंवा ते त्यांच्या पद्धतीनं आजपर्यंतचा तो अनुभव आहे.
त्यांच्या पद्धती. खरं तर सातारा शहरामध्ये एकूणच निवडणुकीचा माहोल तयार झाल्यानंतर आता विविध चर्चा चालू आहेत. म्हणजे प्रत्येक प्रभागांमध्ये 30-20चा फॉर्म्युला आहे, पण मुळात ह्या सगळ्या फॉर्म्युल्यांची चर्चा आता सुरू आहे, चुरस चर्चा रंगलेल्या आहेत. पण यामध्ये खरं तर विरोधी गटाला किंवा महायुती सरकार एका बाजूला आणि महाविकास आघाडीचं जे सरकार एका बाजूला, दरम्यान मागं शशिकांत शिंदेंनी पण आपली भूमिका जाहीर केली की आम्ही पॅनल टाकणार, अद्याप त्यांचं काही कुठं आलेलं नाही आहे. मात्र ह्या 20-30च्या फॉर्म्युल्यामध्ये विरोधकांचं काय होऊ शकतं?
नाही, आता कसं आहे, ज्याला थांबवावं लागणार आहे तो बंडखोरी करणार आहे. असे बंडखोर करणारे कोण हे पहिलं शशिकांत शिंदेना शोधावं लागणार, ते दिसणारच. म्हणजे जो बंडखोरी करणार, जो अपक्ष तयारीत लागणार, त्यांना महाविकास आघाडी चुचकारणार. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, शरद पवार गट आहे, शिवसेना आहे. आता ह्यांच्या ज्या ताकदी आहेत, म्हणजे सातारा नगरपालिका दृष्टीनं भाजप हे जायंट आहेत. आता दोन्ही महाराज भाजपमध्ये असल्यामुळे ते जायंट आहेत. त्यामुळे या ज्या ताकदी आहेत, आणि त्यातल्या एक लक्षात घ्या की हद्दवाढीमध्ये सुद्धा तुम्हाला 8 नगरसेवक द्यायचे आहेत, तिथलं मतदान 64,000 आहे. म्हणजे हद्दवाढीपूर्वी 1,20,000 मतदान होतं आपलं, ते आता 1,84,000 झालं. म्हणजे 64,000 मतदानाचा तुम्हाला अंदाज यायचा आहे. हा अंदाज दोन्ही महाराजांना सुद्धा घ्यायचा आहे. त्यामुळे तिथूनही माणसं देताना ज्याला तिथं मेरिट आहे अशीच माणसं द्यावी लागणार आहेत. आणि राहिला विषय नगराध्यक्षपदाच्या फॉर्म्युल्याचा, चर्चेचा, 30-20च्या फॉर्म्युल्याची सुद्धा चर्चा आहे. पण जोपर्यंत दोन्ही महाराजांचे राजकीय समन्वय, राजकीय सोयीस्करपणा, मी म्हणतोय सोयीस्करपणा, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात बोलताना शिवेंद्रसिंहराजे म्हणाले होते, मनोमिलनाचा विषय पक्ष म्हणेल तसं, ह्यावेळेला त्यांनी महत्त्वपूर्ण वाक्य वापरलं होतं. तर कदाचित मनोमिलनाच्या संदर्भानं एक बैठक फडणवीसांबरोबर होऊ शकते किंवा फडणवीस थेट दोन्ही महाराजांचा कल बघून त्याच्यामध्ये एक प्रेमळ मध्यस्थी करतील, कारण शेवटी दोन्ही महाराज आहेत, छत्रपती घराण्याचे वंशज आहेत, त्यांना ते आदेश नाही देणार पण एखादी सूचना, कारण यावेळेला इलेक्शन हे भाजपच्या चिन्हावर लढलं जावं असा सुद्धा पक्षाचा आग्रह राहणार आहे. त्यामुळं आघाड्या की पक्षचिन्ह हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय या दृष्टीनं परत चर्चेला जाणार आहे. तर कदाचित आघाड्यांच्या दृष्टीने जर चर्चा होईल तर त्याच्यामध्ये तुम्हाला महायुती जर ठरलं स्वबळ, कारण स्वबळाची भाषा सुरू झाली आता, कारण
हो, मला तेच विचारायचं आहे, राज्यामध्ये महायुतीचं तेच सुरू झालेलं आहे. मुंबई महापालिकाच्या निवडणुकामध्ये पण ते आता प्रत्येकजण स्वतंत्र लढाचा नारा लावतायत. काय होईल अद्याप कळलेलं नाहीये.
कळलेलं नाही, पण एक स्वबळाची पण चाचपणी गुपचूप चालू आहे. जर एखाद्या वार्डामध्ये भाजपचा उमेदवार जर स्वबळावर येऊ शकतो, हा भाजपला अंदाज असेल तर कदाचित तशी मांडणी होऊ शकते. आणि आज म्हणजे कालच पुण्यामध्ये, नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पहिली चाचपणी घेतली, त्या संदर्भात त्यांनी सुतोवाच केलं. त्याचबरोबर 15 तारखेला शिंदे गटाचा मोठा महामेळावा होतोय साताऱ्यामध्ये. म्हणजे प्रत्येक गोष्टीतून बांधणी चालू आहे. दादांचा 2 वेळा दौरा साताऱ्यात धावता झालेला आहे.
होय,
आपले मकरंद आबा पाटील आमदार, आपले पुनर्वसन मदत पुनर्वसन मंत्री खासदार नितीन काका पाटील ह्यांची सुद्धा बांधणी, रुपाली सुद्धा चाकणकर महिला आयोगाच्या निमित्तानं साताऱ्यात येणार आहेत.
आता रुपाली चाकणकर सुद्धा येत आहेत
म्हणजे प्रत्येकजण आपलं बळ आजमावतोय.
सातारकडे लक्ष आहे.
जर स्वबळावर लढायचं असेल तर मग कदाचित मैत्रीपूर्ण लढतींचा प्रस्ताव पुढे येऊ शकतो. सेम किस्सा सातारा नगरपालिकेत दोन्ही राजांचाही असू शकतो. कदाचित असा फॉर्म्युला येईल की तुम्ही तुमचे निवडून आणा, आम्ही आमचे निवडून आणतो, मग ज्याचे जितके जास्त होतील कदाचित त्याचा नगराध्यक्ष, असाही फॉर्म्युला शेवटी.
येऊ
अर्थात दोन्ही नेत्यांना पुढची 20 वर्षाच्या राजकारणाची रणनीती ठरवायची आहे, कारण 4 वर्षानंतर इलेक्शन होते. लोकांचा माहोल कल काय हा अद्याप माहीत नाही, पण त्यात दोन्ही राजे वाघबगार आहेत, मुत्सद्देगिरी प्रचंड ठासून भरलेली आहे.
होय.
त्यामुळं कदाचित कोणाचं काय चाललंय कोणा ह्याच्यावर बारकाईनं लक्ष राहणार दोन्ही महाराजांचं. आणि मग जी चर्चा ठरेल ती चर्चा गुलदस्त्यातली असेल आणि मग जे गुपचूप निरोप जातील कोणाला तयारी करायची काय करायचं ते नंतर आपल्याला ओघाने कळणारच आहे.
च्या निवडणुकीमध्ये विशेषतः तरुणाई जास्त त्यांचं माहोल खूप चांगल्या पद्धतीने तयार झालेला दिसतो. निवडणुकीच्या आधीपासूनच जे विकास नायक आपण म्हणूयात अशा पद्धतीनं त्यांनी कामकाज केलेले आहेत. आमदार आणि खासदारांच्या फंडातनंच त्यांनी कामं आपल्या आपल्या प्रभागामध्ये त्यांच्या त्यांच्या परीनं केलेली आहेत. अशा पद्धतीने त्यांनी एक राजकारणामध्ये एंट्री मारलेली आहे.
बरोबर
या युवकांच्या ज्या भावभावना आहेत तर त्यांच्या अनुषंगाने काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे, कारण
म्हणजे मला त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न आहे, म्हणजे खरं तर हा झाला राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा, आणि आज साताऱ्यातील तरुण बेरोजगार हे जे पुणे मुंबईला स्थलांतरित होत आहेत आणि सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
मोठी शोकांतिका
आणि ते जाऊन बाहेर आपल्या साताऱ्याबद्दल तेच आपले सातारकर असून सुद्धा बाहेर जाऊन काय आहे तुमच्या साताऱ्यात असं ट्रोलिंग करतात, वेळोवेळी करतात. आम्हाला सुद्धा सातारकर म्हणून त्याचा त्रास होतो, पण आम्ही साताऱ्यात राहून आपलं अस्तित्व दाखवून देण्याचा प्रयत्न करतो, धडपडतो आपल्या साताऱ्यासाठी.
तुम्ही इतके वर्ष साताऱ्यात राहताय, तुम्ही पत्रकार म्हणून नगरपालिकेच्या विशेष अनुषंगाने त्यांच्या विकासात्मक बाबीवरती वेळोवेळी लिहित आलेला आहात. काय सांगाल या अनुषंगाने?
दोन गोष्टी आहेत. तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी आधी देतो की ट्रोलिंग जे होतं सातारकरांचं ही आपल्यासाठी पण खूप त्रासदायक गोष्ट आहे. आपल्या सातारा MIDCमध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे, पण महामार्गाचा कॉरिडॉर जवळ आहे, जवळजवळ 450-500 छोट्या मोठ्या स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत, पण त्याच्यामध्ये जो B+चा जो दर्जा आहे आपल्या औद्योगिक वसाहतीला ब प्रवर्गामध्ये मोडलं जातं. त्यामुळं या MIDCच्या संदर्भानं जे काही विषय होतात विकासाचे त्याच्या नुसत्या चर्चा होतात. प्रत्यक्षामध्ये कुठली इंडस्ट्री येताना आम्हाला तिथं सवलत काय मिळणार, आम्हाला तिथं सुविधा काय मिळणार, ह्याच्यावर पहिल्यांदा फोकस असतो. मागच्या ज्या काही आपल्या वसाहती स्थलांतरित होण्याचे प्रकार घडले तर कामगार चळवळी आणि त्यांच्यातली भांडणं हा आपला मुद्दा आपल्या रोजगार निर्मितीला नडलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या निमित्तानं होणारी राजकीय साठमारी, त्याच्यानंतर युनियनच्या माध्यमातून होणारी राजकीय भांडणं, ही शिरोळ MIDCमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. स्पेशल इकॉनॉमिक झोन, विशेष आर्थिक क्षेत्र जी तिथं विकसित झाली आहे, दिसताना ते खूप डेव्हलप दिसतं, खूप छान दिसतं, बाबा तिथं MIDC आहे, तिथं काम होतं आहे, रोजगार मिळतो आहे.
तुझं साताराला.
पण त्या निमित्तानं पुढील जी डेव्हलपमेंट आहे 25 वर्षाची ती व्यवस्था कुठं मोडकळीला चालली का काय असं वाटायला लागतं.
बरोबर.
कारण कामगार संघटनांना मस्टरवर ठेवणं, कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामगारांचा आणि व्यवस्थापनाचे जे वाद होतात की त्याच्यामध्ये प्रोडक्शन येतं पण त्यात प्रॉफिट होत नाही.
म्हणजे थोडक्यात कामगारांचा आणि ह्यांचा सत्ता
सेम किस्सा आपल्या सातारा MIDCचा आहे. पण ह्यावेळेला IT क्षेत्राचे जर काही विषय झाले, दोन्ही नेत्यांनी राजकीय इच्छाशक्ती दाखवलेली आहे आणि तो मुद्दा जर त्यांनी तडीस नेला पुढच्या 5 वर्षामध्ये, लगेच मी म्हणत नाही होईल म्हणून, पण पुढच्या पंचवार्षिक संपेपर्यंत जर IT पार्कमध्ये एक जरी IT company जरी आली तर किमान 2000 तरुणांना रोजगार मिळणार आहे.
बरोबर.
त्यामुळे किमान पहिल्या टप्प्यामध्ये एक तरी कंपनी यावी, त्या दृष्टीनं दोन्ही नेत्यांनी मांडणी करावी. सरकार त्यांचं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शब्द टाकला तर राजकारणाचा शब्द म्हणून तो डावलला जात नाही. निधी खेचून आणायची क्षमता आहे, आणलेला सुद्धा आहे, ते तर आपल्याला कायमच असतं.
होय.
आपण निधी खेचून आणायला आपण खूप हुशार आहोत. तर लोकांमध्ये जर तो एक मेसेज गेला की नाही साताऱ्यात सुद्धा उद्योग येतो आणि तो डेव्हलप होऊ शकतो, त्या दृष्टीनं दोन्ही नेत्यांनी राजकीय इच्छाशक्ती दाखवलेली आहे. सुरुवात चांगली झालेली आहे. फक्त त्या दृष्टिकोनात तो प्रकल्प पुढं राबवला जावा आणि पटकन एखादी एक IT firm आहे ती साताऱ्यात यावी आणि रोजगार मिळावा, हा विषय महत्त्वाचा आहे.
होणं चालू.
दुसरा प्रश्न जो आहे की तरुण जे आहेत ज्यांनी स्वतःला प्रेझेंट केलेलं राजकारणामध्ये, जरूर आहे प्रत्येकाला नगरसेवक व्हायचं आहे, पण त्यांनी नगरपालिकेचा अभ्यास करावा. मातृसंस्था आहे, 1965च्या अधिनियमामध्ये नगरसेवकांना काय अधिकार आहेत ते कशा पद्धतीनं निधी आणू शकतात आणि त्याचा वापर कसा करायचा, त्या माध्यमातून लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे, ह्याची मांडणी, ह्याचा अभ्यास. बऱ्याच वेळा असं होतं की विशेष सभा, सर्वसाधारण सभा ह्याचे कोरम काय असतात हे सुद्धा काही लोकांना सांगता येत नाही. तर त्याचा थोडासा त्यांनी होमवर्क करावा, पुस्तकं वाचावी त्या संदर्भातली, ह्या मागच्या अमेंडमेंट काय काय, त्याच्यात बदल, नगरपालिका अधिनियमात काय काय बदल झालेत ह्याचासुद्धा त्यांनी अभ्यास करावा. आणि त्या दृष्टीनं जर आपल्याला तयारच व्हायचं लोकांसाठी तर परिपूर्ण ज्ञान असावं. आणि नगरसेवकांनी नवी जी तरुण पिढी आहे त्यांनी नक्की यावं आणि स्वतःला डेव्हलप करावं. त्याचबरोबर जे काही मागं झाली बरीच प्रशासक काळात बरीच चुकीची कामं झालेली आहेत. म्हणजे हा माझा धडधडीत आरोप आहे नगरपालिकेवर की प्रशासक राजवटीमध्ये बरीचशी चुकीची कामं झालेली आहेत.
हो, ती पुन्हा पुन्हा करावी लागली, पुन्हा
पुन्हा पुन्हा म्हणजे आपल्याकडे जर कोरम इंजिनियर लोकांचा भरलेला होता तर मग तुम्हाला करार तत्वावरची माणसं कशाला हवी?
कशाला हवी?
सफाई कामगार आपल्याकडे जर 280 होते तर मग आपली सफाई कामगारांची संख्या 400च्या पुढं का जाते? जे 36 कामगार आपण कायमस्वरूपी केले आणि हद्दवाढीच्या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील जे कर्मचारी आपल्याकडे आले ते आस्थापनेवर अजून का आले नाहीत?
बरोबर.
ओव्हर टेंडरिंगचे विषय झाले, काही टेंडर दिली गेली त्याच्यामध्ये बिलो टेंडर आपण मंजूर करायचं असतं तर ओव्हर टेंडरिंगचे विषय झालेले आहेत.
हो, टेंडरिंग
म्हणजे सगळं चांगलं चाललं आहे असं नाही, रामराज्य नव्हतं चाललं 3 वर्ष, त्याच्यातही बरेचसे प्रकार झालेत आणि ह्याची सर्व कल्पना प्रशासक अभिजित बापट यांना आहे.
नाही, खरंच बरोबर.
मी अगदी जबाबदारीने बोलतो, त्यांना ती कल्पना आहे. पण त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी करताना अधिनियम पाळून त्या दृष्टीनं काही टेंडर कशी देता येतील, तुम्ही जावा कोणाच्याही माध्यमातून टेंडर घ्या, टेंडर ज्याला द्यायचं त्यालाच ते दिलं जातं, हे कसं काय शक्य होतं हे जे करार तत्वावरचे जे अभियंते ते सांगू शकतील.
नाही, खरंच आहे. विकासात्मक बाबी करत असताना मुळात कराराचा भंग झालेला आहे, करार त्यांचा संपलेला आहे, तरी देखील ती मंडळी दिलखुलासपणाने काम करताना दिसतात, प्रतिस्वाक्षऱ्या करताना दिसतात. खरं तर तो संशोधनाचा भाग आहे, आपल्याला त्याची जाणकार आहात आपण, आपल्याला सुद्धा त्याची माहिती आहे. मात्र सद्यस्थितीला आपण साताऱ्याच्या एकूणच येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं नगराध्यक्ष कोण असणार आहे किंवा कोण होणार आहे किंवा नगरसेवकासाठी ज्यांनी इमले बांधलेले आहेत आणि नेमकं त्यांचं स्वप्नरंजन सुरू आहे, प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे हे सांगण्याचं काम खरं तर नगरपालिकेचे अभ्यासू असलेले जाणकार संदिप राक्षे सर यांच्याशी संवादातून बरेचसे पैलू आपल्याला उलगडलेले आहेत. खरं तर त्यांनी गुरुच्या गप्पांमध्ये त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूयात. आणि पुन्हा एकदा निश्चितच या पुढच्या पण भागामध्ये आपण निश्चितच सरांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करूयात आणि त्यांनी त्यांचा असाच वेळ आपल्या पुढच्या भागासाठी आपल्याला द्यावा अशी आपण त्यांना आत्ताच विनंती करूयात. त्यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल आपण Guruchya batmya परिवारातर्फे त्यांचा आभार मानूयात. धन्यवाद.